रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एक पाऊल स्वच्छतेकडे. गावातील आरोग्य लक्षात घेता तातडीने उपसरपंच व सचिव यांनी डस्टबिन व जीवन ड्रॉप उपलब्ध करून दिले. दिनांक 6 जुलै 2025 रोजी ग्रामपंचायत माणिकडोह येथे 15 वित्त आयोगांतर्गत गावातील आरोग्य चांगले राहण्यासाठी, गावातील लोकांना चांगले वातावरण मिळावे या हेतूने ग्रामपंचायत माणिकडोह येथील नवनिर्वाचित उपसरपंच गजानन राठोड, ग्रामसेवक भेदेकर यांनी पुढाकार घेऊन प्रत्येक घरोघरी जाऊन डस्टबिन सोबतच जीवन ड्रॉप वाटप केले. वाटप करताना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासोबत आशा सेविका हे सदरून उपस्थित होते. पंडित चव्हाण, अनिता आडे, मोहेकर ताई, त्याचबरोबर जे नेहमी सामाजिक क्षेत्रात आवर्जून उपस्थित असतात असे अविनाश भोजू राठोड, माजी ग्रामपंचायत सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते, माणिकडोह पुसद उपस्थित होते.